कारण शेवटी सत्य काय आहे हे शेवटी लोकांसमोर गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट कशी आहे की ते मुलीची डेथ झाली कोल्हापूरला आस्टर आधारमध्ये, हां, तर ते सुद्धा दुर्दैवी आहे. म्हणजे हे व्हायला नको, असं व्हायला नको. सडन झाल्यामुळे प्रत्येक फॅमिलीला थोडा शॉक बसतो, मी असो का तुम्ही असो का ते असो. पण काही ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे आपण टाळू शकत नाही, ते दैवानेच त्याला काहीतरी त्याची हे असू शकेल. लक्षात आलं का? आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला मी त्याची पार्श्वभूमी सांगतो काय होती. ही मुलगी तळ्याची पाताळे म्हणून दुपारी 2 ते 3 वाजता आली आणि तिनं पहिलं काय सांगितलं, डॉक्टरनी उपाशी आली आहे, मला गाठ आहे मानेमध्ये, ती तपासून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे. मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सून करून नाही, बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ECG काढला, त्याचे पूर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये म्हणजे तेवढा भाग सून करून आम्ही तिची गाठ काढली.
रक्त वगैरे तपासलं, रक्त प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन,
ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही वॉर्डात कॉटवर घेतलं.
जास्त रक्त पण गेलं नाही.
कॉटवर घेऊन एक 10 मिनटं 5 मिनिटं झाली, 10-12 मिनटं, तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, BP कमी झाला. आम्हाला नक्की लक्षात आलं की जरी ECG normal दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार.
तरी प्रॉब्लेम.
ते बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ECGमध्ये दाखवत नाही. आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे 99.9% करत नाही. ECGमध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते पुढचं केलं असतं. नंतर ब्रेथलेस झाली, एक रात्र आमच्याकडे होती, आम्ही तिला चांगलं रिवाईव्ह केलं, BP 100% आणलं. पण त्याचं कॉज काय, त्याचं कारण काय आहे हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही. म्हणून त्यांना मी चॉईस दिली, तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा, तुम्ही हां बरोबर, सगळी बोलत होती, सगळं सांगत होती.
बोलत होती. गेली तेव्हा 100 होतं शिफ्ट केलं तेव्हा, म्हणजे ऑक्सिजन 100 होतं.
100 BP होता. किंवा तुम्हाला डेरवणला घेऊन जावा, ह्याला डेरवणला घेऊन जावा, कोल्हापूरला घेऊन जावा. तर त्यांनी कोल्हापूरला त्यांच्या कोणतरी माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केलं. हां बरं, त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते.
मग मला म्हणाला, डॉक्टर, माझ्याकडे आता तुम्ही म्हणताय, माझ्याकडे पैसे नाही आहेत, तर काय करू? शेवटी म्हटलं, तुला मी माझी ॲम्ब्युलन्स देतो, तू फ्रीमध्ये जा. माझी सिस्टर दिली, मी माझा डॉक्टर एक दिला आणि आस्टर आरएममध्ये तुला पोचवलं. ज्यावेळी त्याला हँडओव्हर केलं त्यावेळी तिचं BP 100 होतं, ऑक्सिजन 97 होता. तर आमच्या डॉक्टरनी त्यावेळी त्या डॉक्टरांशी बोलले. नंतर त्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात केली. त्यावेळी तिचं हार्टचं जे पंपिंग असतं ते फक्त इको ते 15%च मिळालं.
Echo, 2D echo,
2D echo म्हणजे हे काय म्हणतो डॉक्टर, Ejection
Ejection factor.
ejection.
Fraction 15% मिळाली.
ते रिपोर्ट आहे त्यांच्याकडे.
ह्याचा अर्थ असा की तिचं हार्ट काम करत नव्हतं. आता गंमत अशी झाली, ज्यावेळी ती आमच्याकडे आली, आम्ही BP वगैरे सगळं घेतलं, त्यावेळी काही प्रॉब्लेम नव्हता. आणि तिच्या रिलेटिव्हनी सुद्धा काय सांगितलं नाही, फक्त तिच्या फॅमिलीमध्ये दमा आहे सगळ्यांना, अस्थमा, तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि मग ती हळूहळू रात्रीपासून सकाळपर्यंत सांगायला लागली, चालल्यानंतर दम लागायचा, चालल्यानंतर छाती धडधडायचं.
जमला.
त्यामुळे आम्ही कन्फर्मेटरी आलो की तिला कार्डियाक काहीतरी प्रॉब्लेम असला पाहिजे. तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मग आम्ही पाठवलं, तिचं डेथ झाली. त्या डॉक्टरांचा सुद्धा आम्हाला फोन आला की
रात्री डेथ.
कन्फर्मेटरी काय तसं प्रॉब्लेम दिसत नाही, तर मल्टी ऑर्गन फेल्युअर असं त्यांनी रिझन दिलं. आता कसं आहे, ह्या लोकांना तसं वाटलं की आमची चूक झाली असेल.
आमची चूक झाली आहे.
मग त्यांना आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आमची चूक झाली आहे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तर तुम्ही तिचं पोस्टमार्टम करा, तिचं इन्व्हेस्टिगेट आणि करा आणि ठरवा की आमची चूक आहे की तिला ओरिजिनल काय होतं.
लिगली होऊ दे, लिगली.
दुसरी गोष्ट, त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही आम्हाला 35 लाख रुपये द्या. नाही नाही, ते स्पष्ट सांगलं पाहिजे, त्याशिवाय ते कळणार नाही.
बोलू दे,
आता तू टाकायचं की नाही हे तुमचा प्रश्न आहे.
नाही, नको, नको, नको,
तुम्ही कॅमेरा समोर असं कॅमेरा समोर
नको, ते पेटणार आहे, अजून पेटणार मला असं वाटतंय.
सर, सर, नाही नाही सर, अजून माहोल व्हायलंट होईल, अजून माहोल व्हायलंट होईल.
हा,
नको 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 सर.
नको ना, पेटणार ते आणि
तर एडिट करतो आम्ही हे सगळं. आता बोलला तर एडिट करतो, नको.
हा, 35 लाख ऐकून घेतले
पेटणार ते, पेटणार.
टेक्निकली सांगा.
ते, आता काय कमी घेतले
नाही नाही,
संदर्भात म्हणजे डॉक्टरांवर हल्ला विरोधी जी समिती आहे किंवा ते जे कायदा आहे त्या संदर्भात आपली काय हे असते?
तुम्ही जर रेकॉर्डिंग बंद केलं तर मी आहे ते आपल्याला बाहेर दिसणारच आहे. आम्ही आमच्या तोंडाने सांगण्यापेक्षा जे काय आहे ते दिसणार. कसं आहे, तिचा मृत्यू झाला ते आम्हाला फार वाईट वाटलं, कारण आज 45 वर्ष माझी हॉस्पिटलची ख्याती आहे की माझ्याकडे पेशंट आला म्हणजे तो वाचतो.
माझी सरांची खाती जी आहे, नागवेकर सरांची, की आमच्याकडे पेशंट पाठवला म्हणजे तो 100% वाचायलाच पाहिजे. तो वाचला नाही, त्याचं मला मोठं दुःख झालं. आणि एक आहे की जर मी पेशंट पुढे पाठवला, लक्षात आलं, तो पण म्हणजे असं नाही, पण मला पण ते म्हणजे आपल्याला कसं ते तिथे त्यांना पण ते डायग्नोसिस झालं नाही. आम्ही म्हणते की त्याला अंडरलाईन नक्की हार्टचं डिझीज आहे, त्याच्यामुळे तिचं डेथ झाली. पण हव्या 18 वर्षाची मुलीला आपण, आणि तुम्ही सांगा, पेशंटला बाहेर घेतल्यापासून मी रात्री 12-1 वाजेपर्यंत मी तिथे नाही तर इथे नाही, 12 आम्ही ड्युटी लावतो, 5 तास मी बघायचं 12पर्यंत, मला पुढे जागरण झेपलं नाही की ह्यांनी 12 ते 5 ह्यांनी बघायचं, पुढे मिनलनी बघायचं, सोनूनी बघायचं, मयुरीनी बघायचं.
आम्ही कंटिन्युअस मॉनिटर केलं ते.
अशी आमची ड्युट्याच असतात, आमच्या चौघांच्या ड्युट्याच असतात, 4-4 तास यांनी बघायचं, यांनी मी. एवढं केल्यानंतर जर ती आता एक्सपायर झाली, माझं तर म्हणणं आहे की तिचं बॅडलक आहे, त्याच्याबरोबर माझंही बॅडलक आहे, असं नाही. माझ्या हॉस्पिटल असं होणं हे मी कल्पनाच करू शकत नाही, मी कल्पना करू शकत नाही माझ्या हॉस्पिटलमध्ये असं होणं.
असा प्रसंग कधी येईल असं मी स्वप्नात तुमच्या, असा प्रसंग कधी येईल असं आपण स्वप्नात नाही.
लक्षात आलं? हां हां हां, असं मी कल्पना करू शकत नाही. मला ते वाईट वाटलं, कारण त्यांचे जे आरोप होते ते मला सहन झाले नाही.
कधी 4-5 एक 5-10 लोक येतात, काय ते सांगतात, गैरसमज झाला तर ते त्यांना ज्यावेळी फॅक्ट कळते त्यावेळी ते काही रिॲक्शन न देता बरोबर आहे म्हणून जातात.
हां,
हे असं आणणं, हे करणं
हो, हे चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे, चुकीचं,
चुकीचं आहे, लक्षात आलं.
ठीक आहे, असू दे, आता त्यांची भावना आहे, ते आपण त्यांच्या भावनांना पण आपण आदर दिला पाहिजे नाही.
सर, एक मगाशी वाक्य बोलायचं की त्यांच्या थोडा मागे सर असं बोलत.
तर जर आपण सांगितलं त्या गोष्टी तर ते जरा माझ्या दृष्टीने चुकीचं ठरेल.